नमस्कार. आजची महत्त्वाची ताजी ब्रेकिंग न्यूज. उद्धव ठाकरेंना देशातून वाढता पाठिंबा. भाजपाच्या या ज्येष्ठ नेत्यानेच भाजपाची पोलखोल करायला सुरुवात केली असून उद्धव ठाकरेंना जाहीर पाठिंबा देत नवीन पक्षाची सुद्धा घोषणा केली आहे आणि आपल्या पक्षाचं नाव आणि चिन्हसुद्धा जाहीर करून उद्धव ठाकरे यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात एकच खळबळ उडाली असून आता पुढे भाजपा काय निर्णय घेते याकडे लक्ष लागलेलं आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि जर तुम्ही उद्धव ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये मी उद्धव ठाकरे समर्थक, जय शिवसेना, शिवसेना यू बी टी लिहायला विसरू नका. आपण या महत्त्वाच्या बातमीस सुरुवात करूया. उद्धव ठाकरे यांच्यासोबत जे अडीच ते तीन वर्षापूर्वी भाजपाने केले, त्यांचा पक्ष आणि चिन्हसुद्धा दुसऱ्याला देऊन टाकलं, हे अक्षरशः भाजपाच्या ज्येष्ठ नेत्यांनासुद्धा आवडलेलं दिसत नाही. कारण उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांनी भाजपाला पंचवीस वर्ष खडतर प्रवासात मोठी साथ दिली आणि महाराष्ट्रासहित देशातसुद्धा भाजपा वाढवण्यास अतिशय चांगली मदत केली होती. त्यामुळे त्यांच्यासोबत जे घडलं ते चुकीचंच केलं असं भाजपाने भाजपाच्या या ज्येष्ठ नेत्याने सांगितलं. हिंदुत्ववादी नेते असलेले यशवंत सिन्हा भाजपाचे ज्येष्ठ नेते यांनी भाजपावरच टीका डागत यशवंत सिन्हा यांनी सांगितलं की भाजपा आता प्रमोद महाजन, लालकृष्ण अडवाणी, अटल बिहारी वाजपेयी यांच्या विचारावर का चालत नाही? त्यांचे जे जुने विचार सोडून दुसरेच बोगस विचार चालवत आहे आणि आपल्याच मित्र पक्षांवर प्रहार करत आहे, आपल्याच जुन्या मित्रांचा विश्वासघात का करत आहे, असाही सवाल त्यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत जे काही केलं ते अतिशय चुकीचं आहे, असं कोणासोबत भाजपाने वागू नये असं आम्हाला वाटतं, असंही यशवंत सिन्हा यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. त्यामुळे आता ही जी भाजपा आहे ती भाजपा जुनी भाजपा आता आम्ही लोकांमध्ये आणणार आणि येणाऱ्या बिहार विधानसभा निवडणूक असतील किंवा इतर ज्या झारखंडच्या निवडणुका असतील त्यामध्ये जुन्या सर्व ज्येष्ठ भाजपा नेत्यांना मी सोबत घेऊन नवीन पक्षाची घोषणा करणार आहे. त्यांनी नवीन पक्षाची घोषणा करत त्यांचं नावाचे सुद्धा संकेत दिला आहे. त्यामध्ये भाजपाचे ज्यांनी विचार सोडले असे भाजपाच्या ज्या आताच्या नवीन नेत्यांना सोडून जुन्या ज्येष्ठ नेत्यांना घेऊन अटल विचार मंच असं या नवीन पक्षाचं नाव असण्याचं संकेत सिन्हा यांनी दिले आहेत. यामध्ये जुने जे भाजपाई नेते होते, आर एस एसचे जे होते आणि जुने भाजपा अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी यांच्या विचारावर चालणारा हा नवीन पक्ष असेल असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे मी उद्धव ठाकरे यांच्या विचारांसोबत आहे असंही त्यांनी शेवटी सांगितलं. त्यामुळे आता भाजपातूनच हा विरोध भाजपालाच होत असल्याने आता पुढे अनेक ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणीसुद्धा मोदी आणि अमित शाह यांच्या या कारभारावर नाराज असल्याचं प्रत्येक वेळी दिसलेलं आहे. त्यामुळे आता पुढे काय होतं व राजकारण कसं घडतं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांच्यासोबत भाजपाने हे चुकीचं केलं आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.